त्र्यंबकेश्वर येथे एस एम एफ कर्मचाऱ्यावर V I P मार्गे भाविकांना सोडल्यामुळे Social Media वर रोष व्यक्त. त्र्यंबकेश्वर येथे V I P दर्शन बंद असताना देखील भाविकांना दर्शनासाठी V I P मार्गे मंदिरामध्ये सोडलेच कसे? भाविक दोन किलोमीटरपर्यंत रांगा लावतात, परंतु यांना आतमध्ये सोडतातच कसे? सोशल मीडियामार्फत व्हिडिओ बनवत भाविकाने व्यक्त केली आहे खंत.
बोला बोला, I D proof द्या मला त्या रेड शर्ट वाल्याचा, मग मला सांगा. तुम्हाला दाखवतो सोशल मीडियाची पॉवर काय आहे.
एक घरची कामं कोण नाही करत?
घरचे काम नाही करत मॅडम मी, घरचे काम अजिबात नाही करत.
घरची कामं नाही करत.
तो, तो रेड शर्ट वाला इकडं कसं काय एंट्री देऊ राहिलाय?
कोण एंट्री देतो इथले?
हा रेड शर्ट वाला कोण आहे तो चष्मी दाखवा मला त्यांचा आयडी कार्ड लगेच.
पोलीसवाले कर्मचारी तिथे.
मी पण पोलीस मध्ये, मला पण माहिती आहे.
काय दाखवायचं? डेली येणार आहे, डेली इथले. तुम्ही तुमची कुठाली पोस्टिंग, कुठाली पोस्टिंग तुमची?
हा डेली इथले, तो म्हणतो त्याचा काय संबंध नाही. द्या त्यांचं मला आयडी प्रूफ द्या.
ए, त्याच्याशी मी कन्व्हर्सेशन केलंय, मी पाठवलंय तिकडल्या साईडला.
हा
नाही, आम्ही पावती पाडते.
आयडी प्रूफ द्या त्याची, आयडी प्रूफ द्या मला त्याचं. कोण आहे तो? कोण काय प्रॉब्लेम काय झाला? तो मध्ये कसं काय सोडून राहिला त्यांना? नाही जायचं मला बाहेर, मला यांचा आयडी प्रूफ द्या. या रेड शर्ट वाल्याचा हा कोण आहे याचा आयडी प्रूफ दे मला. हा रेड शर्ट वाला
चल मरू दे, नको डोकं लावू. चल चल चल.
हो, तिकडे जा दादा, या इकडे. त्यांना सांगते, त्यांना बघा या. त्यांनी प- पाठवलं नाही यांना, पकडा या. सांगा त्यांना, त्यांना बोला ना, त्यांना बोला ना.
कोण आहे? हे कोण आहे? मला यांचं नाव सांगा.
तुम्ही जा तिकडे ऑफिसमध्ये जा, तुम्हाला काय विचारायचं विचारा.
नाही नाही ऑफिस तुमचं नाव काय? नाव सांगा मला, नाव सांगा तुमचं नाव सांगा मला.
साहेब, तुम्ही जा तिकडे, तुम्ही डोकं नका लावू कामांना.
तुम्ही इथे इन्चार्ज नाही, इन्चार्ज आहे तुम्ही, मला नाव सांगा तुमचं.
आम्हाला शूटिंग काढता येते, तुम्ही आम्हाला काढता येते.
तुम्हाला सोशल मीडियाची पॉवर काय ना मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही आता दा- तुम्ही यायला सोडलं ना.
ए, चल, शूटिंग करायची नाही, चल हात काढ.
अय
काय करायचं? शूटिंग करायची नाही, मोबाईल खाली घे, मोबाईल खाली घे.
मी बघतो ते. हा चाल,
मग माझ्या नवऱ्याची शूटिंग करायची नाही, चल मोबाईल खाली घे.
नवरा आहे म्हणून तुम्ही लवकर जाशाल. आम्ही सामान्य माणसे, आम्हाला जायची एंट्री नाही. नवरा असल्यावर तुम्ही हे लवकर जाणार.
बाजपूर आहे, चल कर काय करायचं ते.
बघता बघ दाखवतो ना सोशल मीडियाची पॉवर काय तुम्हाला. सर्व्हिस मध्ये राहून तुम्हाला व्हीआयपी दर्शन बंद असून तुम्ही मध्ये व्हीआयपी दर्शन सोडताय. हा रेड शर्ट वाला कोणी मला याचा आयडी बघा दाखवा.
तो शेतकरी आहे, शेतकरी आहे, चल सांगा ना रोहिणीचा शेतकरी म्हणून सांगा त्याला.
भाऊ इकडे बाय, अय भाऊ इकडे बाय तू. हे बघा
दाखवू का उत्पन्नाचे दाखले? दाखवू का शेतकरी का नाही दाखवू का?
दाखव.
हा, दाखव दाखव.
ये एम एस एफ वाले बघा. आणि हे त्र्यंबक संस्थान इथं व्हीआयपी पास बंद असताना मध्ये या गेटनं.